नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील wadebolhai या मंदिराचे काही रहस्य सांगण्यासाठी. तसेच आपल्या मावळवासियांचे कुलदैवत सुद्धा बोल्हाई माता हे आहे.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग.
तर या गावामध्ये पांडवकालीन पुरात सुंदर असं मंदिर आहे. तर या मंदिराची काही रहस्य आहे, ते जाणून घेऊया आज आपण. बोल्हाई देवी म्हणजे पार्वतीचा अवतार. या मंदिराचा इतिहास इतका जुना आहे की त्या ठिकाणी बघा स्वतः 5 पांडव आले होते, या जागेवर ते राहिले होते. याच 5 पांडवांनी बोल्हाई मातेची देवीची सेवा केली आणि इथे मंदिर पण बांधलेले आहे. मित्रांनो, हे तुम्ही पाहत आहे. हे मंदिर मित्रांनो देवीचे माहेरघर आहे आणि हे समोर तुम्ही पाहत आहे हे इथं देवीचे मुख्य मंदिर आहे. तर मित्रांनो, या मंदिराचे रहस्य असे आहे की या मंदिरा शेजारील एक कुंड आहे. एक कुंडामधील पाणी वैज्ञानिकांनी पण चेक केलेलं आहे की हे मेडिकल आहे. हे शिव पार्वतीची एक शक्तीच आहे या पाण्यामध्ये. तर हे पाणी खरूज नायटा वगैरे झालेलं असेल ते लोक इथं येऊन त्या पाण्याची आंघोळ करतात. तर हे पाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. तर आपण मूळ मंदिराकडे जात आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर न पहा इथं आपलं स्वागतच केलेलं आहे. जसं काय मंदिरात जायच्या आधी आपण पहिले इथं देवीचे दर्शन घेऊन हातपाय देऊन मग मंदिरात जावे. मित्रांनो, दर्शन घेतल्यानंतर आपण हे करावे. मित्रांनो, आपण आलो आहे लोहगावमधील विमानतळाच्या काहीसे अंतरावरती wadebolhai हे गाव. या wadebolhai गावामध्ये बोल्हाई मातेचं एक मंदिर आहे. त्या मंदिराचा इतिहास असा आहे की आपण हे पार्वतीचाच एक अवतार आहे. तर या मंदिराचा इतिहास असा आहे की या आपल्या मावळातील कित्येक लोकांचे कुलदैवत बोल्हाई माता हे आहे. तर आपण ते मटण वगैरे बोलायच्या व्यतिरिक्त आपण दुसरं मटण खाल्ले जसं बोकडाचं वगैरे, तर आपल्याला डाग, खुजली आणि त्वचा रोग असे खूप काही रोग होतात. तर त्या रोगाचे घालवण्यासाठी आपल्याला एकच पर्याय असतो की आपल्या कुलदैवत बोल्हाई माता त्याचे दर्शन घेऊन, दर्शन घेण्याआधी इथले जे तळ आहे बोल्हाई मातेचं, त्या तळ्यामध्ये त्याच्यात जाऊन आंघोळ करून ते पूर्णपणे आपले डाग खुजली असेल ते जाते. हे फक्त श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे हे माहीत नाहीये मित्रांनो. तरी पण आपण पहिले बोल्हाईच्या मातेकडे जाताना पहिले हातपाय धुवून जाऊया.
मित्रांनो, हा आहे मंदिराकडील परिसर. तर मित्रांनो, आता आपण जात आहे मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण प्रथमतः आता मंदिराचे दर्शन, आतमध्ये देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, पार्वतीचा अवतार म्हणजे बोल्हाई माता ही आहे. तर असंच या पार्वती मातेचा एक अवतार आहे, तो अवतार म्हणजे मेलडी माता. मेलडी माता यांचे वाहन बकरा हे आहे. तर आपण म्हणून बकऱ्याचे मटणसुद्धा खात नाही, हे एक कारण आहे. तर मित्रांनो, देवीचे वाहन सिंह हे आहे, तर आपल्याला माहीत आहे. त्यामुळे आता आपण सिंहाचे दर्शन घेऊन आतमध्ये जाऊया. आता आपण आतमध्ये आलेलो आहे, देवीचे दर्शन घेऊया. पहा किती सुंदर अशी मूर्ती आहे. हे देवीचे मुकुट आहे आणि पाठीमागे देवीचे मंदिर आहे. बोल्हाई मातेच्या देवीच्या उजव्या व डाव्या साईडला पण दोन देवे विराजमान आहेत, ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. इथे हनुमानाची मूर्ती आणि गरुडाची मूर्ती पाहिल्यानंतर ना पुरातन एक गोष्ट आठवली. ती गोष्ट तुम्हाला माहीतच असेल, गरुड व हनुमानाची. मंदिराबाहेर उंबरठ्यावरती दोन तांब्याचे हत्ती असे विराजमान आहेत मित्रांनो. पहा तुम्ही कसे छान दिसतात. इथून प्रवेशद्वार आहे मंदिराच्या वरच्या भागात जाण्यासाठी, गुहेसारखं केलेलं आहे इथं मित्रांनो. तर मित्रांनो, इथे मंदिराच्या भिंतींवरती पुरातन कोरीव काम, शिल्पकाम आणि रंगरोगटी पण केलेले आहे. तर मित्रांनो, म्हणजे शिवकालीन पण आपण पाहू शकतो, इथं मूर्ती वगैरे आहे. तर मित्रांनो, आपण या भिंतींवरती सुद्धा पाहू शकता कसे बळीराजाचे चित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे या ठिकाणी जन्मापासून चित्र काढलेले आहे. बालपणापासून त्यांनी जे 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 पराक्रम जे केलेले आहे ते या ठिकाणी भिंतीवरती चित्राच्या साहाय्याने कोरीव केलेले आहे. तर तुम्ही हे पाहू शकता मित्रांनो, खूप छान आहे या ठिकाणी. ते आपण तुम्हाला याच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समोर दाखवत आहे मित्रांनो, तर तुम्ही ते पहा. मित्रांनो, हेच ते मंदिर जे पांडवांनी बांधलं होतं. तुम्हाला मगाशी मी बोललो होतो, मुख्य मंदिर जे गावामध्ये बांधलेलं आहे ते हेच मंदिर. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
तर मंदिराच्या शेजारी गुरुदत्ताचे पण मंदिर आहे. तर मी दत्तगुरूंचा भक्त असल्यामुळे प्रथमतः त्यांचे दर्शन घेतले. तर मित्रांनो, आज आपलं भाग्य आहे की आपण बोल्हाई मातेची जी पालखी आहे यात्रेची ती इथून निघत आहे. तर आपला आज दिवस खूप छान आहे आणि तुम्हालाही पालखीचे दिव्य असे दर्शन दाखवतो. तर मित्रांनो, आज या पालखीची मिरवणूक आहे. तर या पालखीची मिरवणूक देवाला गोल येडा मारून परत तिथे मुख्य दरवाजावर येणार आहे. तर तुम्हाला मी पूर्ण पालखीचे आज नियोजन जे झालेलं आहे ते पूर्ण दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता कशी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते देवीचे दर्शन घेऊन मिरवणूक पाहूया आता. चला तर मग.
तर इथे हे बाबा भेटले होते, गावातील बाबा आहेत. तर त्यांना विचारलं होतं इथल्या देवीची माहिती सांगा, तर त्यांनी आम्हाला माहिती सांगत होते की इथं काय काय कसं घडलेले आहे, ती माहिती आम्हाला देत होते ते. त्याचं एक थोडंसं व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे, पण डीजेमुळं आवाज येत नव्हता म्हणून. देवीची मिरवणूक संपल्यानंतर इथं एक सोंगांचा कार्यक्रम असतो. तसं म्हणजे यांचे देवांचे रूप वगैरे घेऊन इथं सोंगाडे असतात, त्याचे एक कार्यक्रम इथे स्थापन होणार आहे. तर आपण त्यासाठी रात्रीचे 11 वाजले आहे तरी आपण इथं थांबलेलो आहे की तुम्हाला ते पाहण्यासाठी. तर इथून पुढे तो कार्यक्रम सुरू होईल, तोपर्यंत आपल्याला थांबायला लागेल. त्यांची वेशभूषा वगैरे चालू आहे, त्याचे रंगरंगोटी पण चालू आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. आता हा कार्यक्रम सुरू झाला आहे मित्रांनो, पहा तुम्ही कशा पद्धतीने चालला आहे.
कहा कहा गाणगापूर, कहा कहा गाणगापूर, कहा कहा अकलूज, कहा कहा अकलूज, कहा कहा इंदापूर, कहा कहा इंदापूर, कहा कहा यवत, कहा कहा यवत, कहा कहा उरुळी कांचन, कहा कहा उरुळी कांचन, कहा कहा गोते, कहा कहा गोते माळा. ऐसी मजा, ऐसी मजा, ऐसी पांढर, ऐसी पांढर. तुम्हाला काय येतं का? येतंय? बच्चे का मुजरा.
गणपती बाप्पा मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा.
फायनली आपला व्लॉग बनवून झाला आहे मित्रांनो. तर जाता जाता देवीचे दर्शन घ्यावे म्हटले आणि तुम्हाला पण दर्शन द्यावे यासाठी देवीचा एक छोटासा व्हिडिओ पण काढलेला आहे. मित्रांनो, रात्रीचे 1 वाजले आहे, खूप वेळ झाला आता आपण इथं व्हिडिओ बनवलेले आहे. तर मित्रांनो, असा सपोर्ट मला द्या पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक.